नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बेचाळीस लाख पेन्शन धारकांना मिळणार मोठी भेट, पेन्शन मध्ये तिप्पट वाढ, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे बेचाळीस लाख सरकारने बेचाळीस लाख पेन्शन धारकांना पेन्शन वाढीमध्ये तिप्पट वाढ करण्याचा प्रस्ताव, जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना व कर्मचाऱ्यांना लाभदायक बातमी. कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आपणासाठी मी घेऊन आलो आहे. ही बातमी Active Education युट्यूब चॅनल मार्फत स्पष्ट करत आहे. बातमी आहे बेचाळीस लाख पेन्शन धारकांना मिळणार मोठी भेट, तर पेन्शन वाढीमध्ये तिप्पट वाढीचे संकेत प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, काय आहेत या बातमीमध्ये, हा व्हिडिओ सुरुवातीपासून त्यासाठी शेवटपर्यंत आवश्यक पहा. या व्हिडिओतील कोणताही माहिती, कोणताही भाग मिस करू नका, होणार नाही याचीही काळजी घ्या, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकास एक महत्त्वाचा प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावामुळे अडुसष्ट लाख कर्मचारी व बेचाळीस निवृत्ती वेतनधारकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे किंवा मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. सरकारने पगार व पेन्शन यामध्ये तिप्पट वाढ करण्याचे संकेत दिले आहेत. या संकेत दिलेल्या निर्णयामुळे केवळ आर्थिक स्थिरता वाढणार नाही तर राहणीही कर्मचाऱ्याचे व पेन्शनधारकाचे सुधारेल. पगारातही तिप्पट वाढ होण्याचा प्रस्ताव केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किमान केंद्रीय वेतन वाढवण्यासाठी सरकारची एक योजना आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन अठरा हजार रुपये आहे. नवीन वेतन आयोगातील प्रस्तावित फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी लागू केल्यास हे वेतन एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. ही पगारवाढ कर्मचाऱ्याच्या आणि कुटुंबियाच्या साठी मोठी दिलासा देणारी बातमी ठरेल. मित्रांनो, वेतन कर्मचाऱ्यांचे वेतन फिटमेंट फॅक्टरच्या आधारे वाढवले जाते. सध्याच्या सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट आहे, तर नवीन वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर सरकारने दोन पॉईंट शहाऐंशी निर्धारित केला आहे. आणि उदाहरण पाहूया, सध्याचा पगार अठरा हजार गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर छेचाळीस हजार दोनशे साठ सातव्या वेतन आयोगातील. ऑफर केलेला पगार तिप्पट पद्धतीनं अठरा हजार गुणिला दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये. ही केवळ वाढ कर्मचाऱ्यांसाठीच फायदेशीर नाही तर पेन्शन धारकांसाठी सुद्धा फायदा होणार आहे. पगार वाढीचा परिणाम थेट पेन्शनवरही होणार. सध्याचे किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे तर दरमहा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते आणि ही कर्मचाऱ्यांची वाढ समाधानकारक असेल, जेणेकरून जीवन अधिक आरामदायी बनवू शकेल. ही योजना लागू झाल्यास काय करावे? बचत आणि गुंतवणूक. वाढलेल्या उत्पन्नाचा भाग पेन्शन धारकाने बचत आणि गुंतवणूक साठी लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिरता योजना बनवावी. पेन्शन धारकाने पेन्शन वाढीमुळे तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टे लक्षात ठेवून तुमचे उत्पन्न सुज्ञपणे नियोजन करू शकता. आर्थिक सल्लाही सुद्धा घेऊ शकता. उत्पन्नाच्या बाबतीत जास्तीत जास्त वापर करण्यासाठी आर्थिक तज्ञांचा सल्ला घेऊन किंवा अर्थतज्ञाचा सल्ला घेऊन पेन्शनधारकाने आर्थिक नियोजन व्यवस्थित करावे. सरकारची वचनबद्धता आणि संभाव्य घोषणा या संदर्भाने सरकारने कर्मचारी व पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी पावले उचलण्यास तयार असल्याचे प्रस्तावित करून आपली वचनबद्धता आणि संभाव्यता दर्शवली आहे. आता सर्व लक्ष दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाकडे कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकाचे आहे. जेव्हा या प्रस्तावाला याबाबत अर्थसंकल्पात घोषणा केली जाऊ शकते. ही पगारवाढ आणि पेन्शन वाढ जीवनाचा जीवनात मोठा बदल घडवून आणू शकते. केवळ आर्थिक स्थिरता मिळवणे नाही तर राहणीमान वाढेल. करिता Active Education YouTube channel हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.